नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दि. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank Best D C C B Overall Performance राष्ट्रीय पुरस्कार. दि. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या राष्ट्रीय स्तरावर सन्मान. आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष आणि नाबार्डच्या चौवेचाळीसव्या स्थापन दिनानिमित्त पुणे येथे आयोजित भव्य समारंभात माननीय केंद्रीय अर्थराज्यमंत्री श्री मुरलीधरराव मोहोळ यांच्या शुभ हस्ते दि. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे Best D C C B Overall Performance हा मानाचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री व्यंकटेश राजेश्वरराव कुरुंदकर आणि श्री मंगेश फुलारी यांना सन्मानपूर्वक स्वीकारला. यावेळी श्री प्रवीण दराडे प्रधान सचिव महाराष्ट्र राज्य, गोवर्धन रावत नाबार्ड मुख्य कार्यकारी संचालक, दीपक तावरे सहकार आयुक्त, श्री वाडेकर अतिरिक्त सहकार आयुक्त निबंधक महाराष्ट्र राज्य व रश्मी दरड मुख्य सरव्यवस्थापक, राजेश सुरवसे, सुनीलजी नवसारे जिल्हा विकास अधिकारी नाबार्ड, एन डी डीचे अध्यक्ष doctor Shridhar, N A F S C O बीचे अध्यक्ष श्री के रवींद्रराव अनास्कर, प्रशासक महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दिघे तसेच सहकार क्षेत्रातील सन्माननीय दिग्गज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या गौरवश्रेय बँकेच्या उत्तम कारभाराला, आर्थिक शिस्तीला, पारदर्शक व्यवस्थापन आणि ग्रामीण भागातील ग्राहक ग्राहकाभिमुख सेवा तत्वज्ञान जाते. सहकार क्षेत्रात एक आदर्श उभारणाऱ्या परभणी जिल्हा बँकेच्या यशामुळे संपूर्ण जिल्ह्याला अभिमान वाटावा असा क्षण निर्माण झाला आहे. बँकेचे अध्यक्ष सुरेशराव अंबादासराव वरपुडकर, उपाध्यक्ष राधेश्याम भैया पाटील गोरेगावकर व सर्व सन्माननीय बँकेच्या संचालक मंडळाचे मार्गदर्शन, अधिकारी कर्मचारीचे परिश्रम व हितचिंतकाचे सहकार्य यामुळेच हे यश शक्य झाले आहे.
दो हज़ार तेईस चौबीस में उसके प्रीवियस ईयर से जिन्होंने अच्छा प्रदर्शन किया है, उसके आधार पर यह पुरस्कार वितरण हो रहा है. छत्रपति संभाजीनगर विभाग से परभणी जिला बैंक, बहुत बहुत धन्यवाद. अब कोकण विभाग से ठाणे जिला सहकारी बैंक, कोकण विभाग से ठाणे जिला सहकारी बैंक के.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.